नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, सगुना. सगुना कोल्हाट्याची पोर, बाप शिरपा आणि आई तानी. कोल्हाट्याचा असून शिरपाला नाच गाणी आवडायची नाही. गावात रोजंदारीवर कामाला जाऊन दोघांची भाजी भाकरीची सोय करायचा. दोन वेळच्या भाकरीत सुखी संसार बरा होता दोघांचा. त्यातच त्यांच्या सुखी संसारात अजून भर पडली. ताणूला दिवस गेले. 9 महिने 9 दिवस झाले आणि दोघांच्या संसाराच्या वेलीवर कळी उमलली. दोघांचा आनंद गगनात मावेना. आता तानू शेतावर जात नव्हती. सगुना रांगायला लागली तसं कधीतरी भाकरी घेऊन जायची शिरपाच्या. असं करत सगुना 5 वर्षांची झाली. तानू आता रोज शिरपासंग कामावर जायची. त्यातच पाटलाची नजर तानूवर पडली. तसं तो तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. तानू आपल्या संसारात मग्न होती. तिला पाटलाची चतुराई लक्षात आलीच नाही. आता शिरपाच्या घरी काहीतरी काम काढून पाटलाचं येणं जाणं चालू झालं. सणवार आला की रोजंदारी सोडून जास्तीचं पैसे दे, असं बरेच दिवस चाललं. एक दिवस पाटील शिरपाला म्हणाला, असं मोलमजुरी करून किती दिवस खाणार? जरा तुझ्या बायकोकडं आणि पोरीकडं बघ. चांगलं खायला नाय का ल्यायला नाय. शिरपा म्हणाला, खरं हाय मालक, पर दुसरं काय करू म्या? पाटलाने खिशामधून 5,000 रुपये काढलं आणि शिरपाच्या हातात ठेवलं. नग मालक, कशाला? माझ्या गरिबाकडून कवा फिटायचं? राहू दे, बघू कसं फिटत्याल ते पुन्हा. शिरपा त्या दिवशी अगदी खुशीत घरी आला. ताणीच्या हातात 5,000 ठेवलं तसं ताणी म्हणाली, काय व, एवढं पैसं कुणी दिलं? अगं मालकाने दिलं. आपली गरिबी बघून दया आली बघ त्यासनी. अगं बाई, देव माणूसच म्हणायचा की. होय ग, देव माणूसच हाय. 8 दिवस झालं पैसे देऊन. आणि एक दिवस पाटलाने शिरपाला वाड्यावर बोलवलं. शिरपा वाड्यावर गेला. दाराबाहेरच उभा राहून, काय काम होतं का मालक माझ्याकडं? म्हणाला. होय, तुला 5,000 दिल्यात, ती मला 2 दिवसात माघारी दे. अहो पर मालक, म्या 2 दिवसात कुठून आणू एवढं पैकं? हे बघ शिरपा, मला तर 2 दिवसात पैसे पाहिजेत. तुझं तू बघून घे काय करायचं ते. अहो पर मालक, तुम्ही तर म्हणालासा कवा बी दे म्हणून. होय, पण मला आता गरज आहे त्याचं काय? बघ काय ते आणि मला सांग. शिरपा काळजीत पडला. कुठून द्यायचं पैसे? त्यांनी दिलं ते तर खर्च झालं. काय करावं या विचारात परत फिरला. तेवढ्यात पाटलाने हाक मारली. तसं शिरपा गरकन माघारी फिरला. शिरपा, तुला पैसे द्यायला जमत नसल तर माझं एक काम कर. बोला की मालक, एक काय, तुमच्यासाठी जीव बी तयार आहे माझा. आज रातच्याला तानीला वाड्यावर लावून दे.
तसा शिरपा चवताळला. पाटील, त्वांड सांभाळा. दिवसा सपान बघताय का? तानीकडं वाकड्या नजरानं बघितलं तर डोळं काढून हातात देईन. शिरप्या! पाटील अंगावर आला तसा शिरपानं त्याला एका झटक्यात आडवा केला. बाकीचं गडी मधी पडले आणि वाद सोडविला. शिरपा रागात घरी आला. छपराला लावलेलं कोयतं घेतलं आणि शेताकडं निघाला. मागं सगुना रडत होती. तानी हाका मारायला लागली, आवं, भाकर खाऊन जा की शेतावर. पण शिरपा आपल्याच विचारात निघाला. पाटलाच्या पैशाचं काय करावं? पैसं देऊस्तवर त्याच्याकडं शेतावर जावं लागल या विचारात रानात पोचला. मागून तानी भाकरी बांधून लागलीच मागं निघाली. सगुना बी सोबत होती. दोघी बी शेतावर पोचल्या. तानी भाकरी ठेवून शिरपाकडे गेली. आवं, न्यारी करा आणि मग काम. चला बरं, मला भूक नाय, तू खाऊन घे. अव काय झालं हाय? का भूक नाही? बरं वाटत नाही का तुम्हासनी? झाडाखाली जाऊन पाणी घ्या बरं. तुला एक डाव सांगितलं समजत नाही होय? मला भूक नाही. काय झालं ते तानीला काहीच समजत नव्हतं. बाकीच्या बायागडी कामावर आल्या तसं तानी बी त्यांच्यासोबत कामाला लागली. दुपार झाली तसं सगळी जेवायला सुटली. जेवणासाठी रोज घागरी भरून पाणी आणायचं काम शिरपाकडं असायचं. घागर घेऊन शिरपा रागातच निघाला. त्याच्या डोक्यातून पाटलाचं बोलणं काही केलं जात नव्हतं. 5-6 वर्षाची सगुना बाच्या मागं लागली. सगुणाला खांद्यावर बसवून गडी निघाला विहिरीवर. विहीर बरीच लांब खालच्या अंगाला होती. विहिरीवर पोचल्यावर सगुणाला खांद्यावरून उतरून सावलीत उभं केलं आणि रहाटाची दोर घागरीला बांधली. घागर आत सोडणार तवर पाटील तिथं पोचला. सगुना सगळं बघत होती. पाटलानं काही कळायच्या आत शिरपाला मागून ढकलून दिलं. शिरपाला पोहता येत नव्हतं. शिरपाला ढकलून दिल्यालं बघितल्यावर सगुना रडायला लागली. तसं पाटलाने सगुणाला उचलून घेतलं आणि विहिरीजवळ आणलं. तुझ्या बाला टाकलं तसं तुला आणि तुझ्या आईला बी टाकीन. रडलीस आणि कुणाला बी काय सांगितलीस तर. लहानगा जीव भेदरून गप्प बसला. सगुणाला तिथंच सोडून शिरपा बुडल्याची खात्री झाल्यावर पाटील बांधावर जाऊन ओरडू लागला, पळा पळा लवकर, शिरपा हिरीत पडला. पाटलाच्या हाकानं सगळेच घाबरून पळत सुटले. विहिरीजवळ जाऊन बघतात तर शिरपा बुडालेला. ज्यांना पोहता येत होतं त्यांनी विहिरीत उड्या घेतल्या. दोऱ्या बांधून त्याला वर काढलं. पण बराच उशीर झाल्यामुळं नाकातोंडात पाणी जाऊन शिरपा जग सोडून गेला. ताणीचं जगच संपलं. तिनं तिथंच मटकन खाली बसून धाय मोकळून हंबरडा फोडला. सगळं बघून सगुना भेदरली. पण लहानगा जीव. पाटलानं केलेलं आणि बोललेलं तिच्या ध्यानात होतं. कुणाला काही सांगावं तर आई आणि मला पाटील मारून टाकील या भीतीनं पोर गप्प होती. पाटलाचा डाव फत्ते झाला होता. शिरपाच्या क्रियाक्रमाचा सगळा खर्च पाटलाने केला.
दहावं तेरावं झालं. ताणीला काय करावं समजत नव्हतं. पोर पदरात, तिचं आणि स्वतःचं पोट भरायचं कसं ही पंचायत. तेवढ्यात पाटील घरी आला. शिरपासोबत काय झालं बिचाऱ्या ताणीला मागमूसही नव्हता. पाटील म्हणाला, ताणे काय बी काळजी नको करू, म्या हाय. तुला जे पाहिजे ते सांग. तुला असं वाऱ्यावर नाही सोडायचो. शिरपा माझ्या भावासारखा होता. मग असंच येणं जाणं चालू झालं पाटलाचं. कधी धान्य दे, कधी पैसे दे, असं करत ताणीच्या जवळ जाण्याचं चालू झालं. ताणी पाटलाच्या उपकाराखाली एवढी दबली की इच्छा नसूनसुद्धा तिला पाटलाचं ऐकावं लागायचं. नंतर तिला याची सवयच झाली. यातच 6-7 वर्ष निघून गेली. आता पाटील साळसूदपणे घरी यायचा. सगुना बी आता मोठी झाली होती. पण अजूनही पाटलानं बाला ढकललेलं इसरली नव्हती. पण आईपुढं तिचं काहीच चालत नव्हतं. रोज संध्याकाळी ती दारात बसायची. लहान होती तेव्हा शिरपा आला की तिला दारातूनच उचलून घ्यायचा हे तिला आठवायचं. 13-14 वर्षांची सगुना आईसोबत शेतावर जायची. दुपारच्या जेवणाच्या वेळी नदीवर विहिरीवर पोरांसोबत पोहायचं पण शिकली. कधी मनात आलं तर जात बी नसं आईसोबत. एकुलती एक म्हणून ताणी बी काही म्हणत नसायची. सगुना नावाप्रमाणंच सगुण, सुंदर, देखणी होती. अगदी चवळीची शेंग. हल्ली पाटलाचं येणं जरा जास्तच वाढलं होतं. सगुणाला त्याचा लई राग येई, पण कुणाचा आसरा नाही म्हणून गपगुमान बसायची. सगुणे, अगं ए सगुणे. आईच्या हाकेनं सगुना भानावर आली. काय गं आई, काय झालं? अगं काय म्हणून काय विचारतीस? तिन्ही सांजेला दारात उभी राहत जाऊ नगं म्हणून किती वेळा सांगितलं, पर तुझी काय सवय जात नाही बघ. आभाळ भरून आलंय, परसदारातलं धुणं काढून आण, करडं झापाखाली ठेव. होय म्हणून सगुना परसदारी निघाली तर समोरून तो आला. तो म्हणजे पाटील. सगुणानं आईला हाक दिली, आय, त्यो आला बघ. तसं तानू पदराला हात पुसत बाहेर आली. या की मालक, बाहेर काहून उभं हायसा? सगुना रागात पाटलाकडं बघत राहिली. अगं ताने, तुझी लेक माझं दार अडवून बसल्यावर कसं यायचं? असं म्हणत पाटील घरात शिरला. सगुणाला पाटील आल्यालं चालायचं नाही, पण आईच्या धाकानं गप्प राहायची. ताने, तुझी लेक लई हुशार झाली गं, म्हणत सगुणावर पाटलाने नजर फिरवली. जाऊ द्या मालक, बारकी हाय अजून, समज नाही तिला. होय का? मग आम्ही देऊ उद्यापासून दूध, म्हणजे होईल लवकर मोठी. सगुणाला त्याच्या बोलण्याची किळस यायची. एक दिवस ताने अंथरुणात पडली. लई तापानं फणफणत होती. सगुणानं आईचं डोसकं दाबलं, दोन वाकळा अंगावर टाकल्या, पण कमी होईना. सगुणाला काही सुचना. घरात पैसे बी नाहीत, काय करावं समजना. तेवढ्यात ताणी म्हणाली, सगुणे, पाटलाकडं जाऊन पैसे घेऊन ये थोडं.
म्या नाय जायची त्याच्याकडं, लय वंगाळ हाय त्यो. अगं असं काय बी नाय, आपल्यासाठी तुझा बा गेल्यापासून किती केलंय त्यांनी. पर म्या नाय जायची. अगं बासारखी मी बी मरल आणि मग काय करशील तू? आईचं हे ऐकून आता सगुणाचा नाईलाज झाला. तिन्ही सांज होत आली होती. सगुना निघाली. पाटलाच्या शेतात काम करणाऱ्या बाया भेटल्या सगुणाला. तिनं विचारलं, पाटील मळ्यात हाय का गेला वाड्यावर? त्याने सगुणाची विचारपूस केली आणि पाटील मळ्यात असल्याचं सांगितलं. तसंच सगुना शेताच्या वाटेवरती निघाली. लांबनच पाटील दिसला. सगुणेच्या अंगात राग संचारला, पण आईची अवस्था नजरेसमोर होती म्हणून गुमान पाटलाजवळ गेली. आईनं पैसे मागितल्यात, बरं वाटलं की कामावर येऊन फेडते म्हणाली. पाटील म्हणाला, किती पाहिजेत पैसे? मी बी काय विचारतोय तुला, अगं तू तर आमचीच. असं म्हणून सगुणाचा हात धरला. जवळपास कोणीच नव्हतं. जवळजवळ अंधार पडत आलेला. त्यानं हात धरला तसं सगुणानं त्याचा हात झटकून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्यानं तिला जोरात धरलं. सगुना घाबरून घामाघूम झाली, पण पाटील सोडत नव्हता. सगुणाला काय करावं समजेना. आरडाओरडा करू लागली, पण काहीच उपयोग नव्हता. सगळे कामावरचे बायाबापे कवाच गेले होते. पाटलाने तिला खाली ढकलली. तशी ती कोवळीच पोर, तो कसा तिला ऐकायचा? तिचं तोंड दाबून म्हणाला, अगं तुझ्या आईमंदी आता काय बी राहिलं नाही. उगाच तिला पोसून माझं पैसे खर्ची होत्यात. आता तू आहेस म्हणा, तुला बी काय कमी पडू द्यायचं नाही बघ. सगुणाला बाचा चेहरा आठवू लागला. याच पाटलानं माझ्या बाला मारलं, माझ्या आईचं सुख हिरावून घेतलं आणि आता माझं वाटोळं करायला निघाला. याला सोडायचा नाही. पाटलानं सगुणाचा हात धरला. एक हात तिच्या तोंडावर दाबून धरला, पण सगुना पोहताना श्वास रोखून धरायचं शिकली होती. त्याचाच फायदा घेऊन तिनं श्वास रोखून धरला, हालचाल बंद केली. पाटलाने तोंडावरचा हात काढला तर सगुना शांत पडली होती. पाटील घाबरला. त्याला वाटलं वयानं लहान पोरगी, तोंड बंद करताना नाक बी बंद झालं का झटापटीत. त्यानं नाकाला हात लावला, पण सगुणाचा श्वास चालू नव्हता. पाटलाला घाम फुटला. शिरपाचा खून पचवला, पण हिचं काय? ह्या विचारात हिरीकडं ध्यान गेलं. तसं त्यानं सगुणेला उचलली आणि हिरीकडं नेली. कुणी आजूबाजूला नाही याची खात्री करून घेतली आणि सगुणेला हिरीत टाकून दिलं. घाम पुसत माघारी फिरला. थोडा पुढं गेला असन तवर हिरीतून जोरात काहीतरी पडल्याचा आवाज आला. सगुना तर मेली, मग आवाज कसला? म्हणून पाटील परत हिरीजवळ गेला. कुणी बी दिसेना. मग काय होतं असा विचार करत वाकून बघू लागला. तोवर मागून कोणीतरी जोरात धक्का दिला. काही समजण्याच्या आतच पाटील हिरीत पडला. वाचवा वाचवा असं वरडायला लागला. हिरीच्या काठावर अंधारात कुणी असल्याचं दिसलं, पण कळेना.
तशी सगुना वरून बोलली, माझ्या बाला तू हिरीत ढकललंस तवा असाच माझा बा बी वरडला होता. पाटलाला काही समजेना. सगुना तर मेली होती. होय, मी मेले होते. तुला माराया मी पुन्हा जिवंत झाले. मर आता. सगुणाला माहीत होतं पाटलाला पवता येत नाही म्हणून. सगुना मेली म्हणून पाटलानं तिला हिरीत टाकली, पण त्याच्याच रानात जाऊन सगुना पवायला त्याच हिरीत शिकली होती. पाटील तिला टाकून पुढं होईस्तोवर खडकावरून सगुना भराभर वर आली. पाटील नाकातोंडात पाणी जाऊन बुडला होता. तिथंच बसून सगुना रडू लागली बाच्या आठवणीत. घरी येऊन बादलीभर पाणी अंगावर ओतून घेतलं. तानून विचारलं, येळ का झाला? आज माझ्या बाचं सुतक फेडलं. आणि सगुना लेकीच्या कर्तव्यातून मोकळी झाली. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.